उद्धव ठाकरे फक्त एवढं लक्षात ठेवा, फडणवीस यांचा तो व्हिडिओ शेअर करत सूचक इशारा. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली टीका भाजपाला चांगली जिव्हारी लागली आहे. त्यामुळे भाजप नेत्याकडून उद्धव ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर देण्यात येत आहे. भाजपाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरूनही उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यातील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा तापताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईच्या रंगशारदा सभागृहात आपल्या पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. एक तर देवेंद्र फडणवीस राहतील, नाहीतर मी राहीन, असं उद्धव ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले. त्यांची ही टीका भाजप नेत्यांच्या जास्त जिव्हारी लागली आहे. भाजप नेत्यांकडून उद्धव ठाकरेंच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. भाजपाच्या मुंबई भाजप अधिकृत एक्स अकाउंटवर एक व्हिडिओ ट्विट करण्यात आला आहे. या व्हिडिओत देवेंद्र फडणवीस बोलताना दिसत आहेत. या व्हिडिओसोबत उद्धव ठाकरे यांना उद्देशून एक कॅप्शन लिहिण्यात आलेलं आहे. भाजपने नेमकं काय ट्विट केलं आहे? उद्धव ठाकरे फक्त एवढं लक्षात ठेवा, असं कॅप्शन देत भाजपने व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओत देवेंद्र फडणवीस मीडियाला बाईट देताना दिसत आहेत. संबंधित व्हिडिओ हा अवघ्या काही सेकंदाचा आहे. माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कुणाच्या नादी लागत नाही, कुणी नादी लागलं तर सोडत नाही, असं देवेंद्र फडणवीस या व्हिडिओत बोलताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा हा जुना व्हिडिओ आहे, पण हा व्हिडिओ उद्धव ठाकरेंना उद्देशून भाजपकडून शेअर करण्यात आला आहे. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस आता उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत आहेत. मग ते प्रत्युत्तर कसं असेल याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत.
पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षता सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484.
Just call me news 24 Solapur.